धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांची जवाहर शेतकरी सहकारी सूतगिरणी गेल्या आठ महिन्यांपासून बंद असल्यामुळे येथील तीन हजाराहून अधिक कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली असून आज जवाहर सूतगिरणी बाहेर कर्मचाऱ्यांकडून घोषणाबाजी करत आंदोलन केलं. गेल्या आठ महिन्यांपासून काम बंद झाल्यामुळे सूतगिरणीतील कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे सध्या सूतगिरणीतील कर्मचारी मागणी करत आहेत की लवकरात लवकर सूतगिरणी सुरू करण्याच्या मागणीचा निर्णय घ्यावा, नाहीतर यापुढे तीव्र स्वरूपाचं आंदोलन करू असा गंभीर इशारा येथील कर्मचाऱ्यांकडून यावेळी देण्यात आला आहे. धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.
माझे नाव किरण शांताराम पाटील, राहणार निमदाडे. मी गेल्या पंधरा वर्षापासून या जवाहर सूतगिरणीमध्ये रॅपिंग बॉय म्हणून काम कामगार म्हणून काम करत आहे. तरी गेल्या ऑक्टोबर दोन हजार तेवीसपासून ही जवाहर सूतगिरणी पूर्णपणे बंद बंद पडली आहे. तरी जवाहर सूतगिरणी आमदार कुणाल बाबा पाटील यां यांची मार्ग मार्गदर्शनातून चालू चालत आहे. तरी ऑक्टोबर दोन हजार तेवीसपासून बंद पडलेली गिरणीला गिरणीच्या कामगारांना कोणत्याही पद्धतीचं वेतन नाही किंवा कोणताही काही मदत नाही. तरी आमदार कुणाल बाबा पाटील यांनी यांना एकच विनंती आहे की या गिरणीचा लवकर निर्णय लावा, कारण म- जे कामगार गिरणीमध्ये जे तीन चार हजार कामगार आहेत त्या कामगारांवर जवळजवळ उपासमारीची वेळ आलेली आहे. तरी बाबांनी या गिरणीचे कामगार जे आहेत त्यांच्यासाठी लवकरात लवकर दोन चार दिवसात आम्हाला निर्णय द्यावा आणि नाहीतर मग आम्ही आमच्या पद्धतीने एक असं तीव्र आंदोलन करू. रस्ता रोको आंदोलन म्हणा किंवा जिल्हा परि जिल्हा कलेक्टर ऑफिसला आम्ही व
निवेदन देऊ.
आपलं आमरण आमरण उपोषणाच्या आम्ही न- निवेदन देत आहोत.
निवेदन. ओके.
कामगाराला न्याय द्यायला पाहिजे, आमची एकच इच्छा आहे.
तरी या दोन चार दिवसात तरी या दोन चार दिवसात आम्हाला बाबांनी काहीतरी ठोस निर्णय द्यावा हीच त्यांना विनंती आहे सर्व कामगार.